महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
सातपूर काकूंच्या अंत्यविधीसाठी प्रकाश लोंढे यांची उपस्थिती. अंत्यविधी ठिकाणी एकच गर्दी. त्यांच्या उपस्थितीने प्रभाग अकरामध्ये दिसणार वेगळे चित्र. जाताना म्हणाले, रडायचं नाही तर लढायचं. सातपूर गोळीबार प्रकरणात सध्या कारागृहात असलेले Republican Party of India R P आयचे नेते प्रकाश लोंढे यांनी आज मंगळवार दिनांक सहा जानेवारी रोजी त्यांच्या काकूंच्या अंत्यविधीसाठी न्यायालयाने एक तासाची विशेष परवानगी दिली. अल्पशा आजाराने काकूंचे निधन झाले होते. रात्री सुमारे नऊ वाजेच्या सुमारास कडेकोट पोलीस बंदोबस्तात प्रकाश लोंढे यांचे सातपूर स्मशानभूमीत आगमन झाले. त्यांच्या उपस्थितीची माहिती मिळताच अंत्यविधीच्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांच्या उपस्थितीत त्यांनी आपल्या काकूंच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले. प्रकाश लोंढे यांनी नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी न्यायालयाच्या परवानगीने प्रभाग क्रमांक अकरा मधून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अंत्यविधीसाठी सातपुरात दाखल झाल्यानंतर त्यांच्या उपस्थितीमुळे प्रभाग क्रमांक अकरामध्ये राजकीय चर्चांना उधाण आले असून आगामी निवडणूक निकालाच्या वेळी वेगळेच चित्र पाहायला मिळेल अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अंत्यसंस्कार आटोपून परत जात असताना प्रकाश लोंढे यांनी कुटुंबियांना धीर देत आता रडायचं नाही तर लढायचं असे उद्गार काढले. त्यांच्या या एका वाक्याने शोकाकुल कुटुंबियांना जणू नवी ऊर्जा आणि संजीवनी मिळाल्याची भावना उपस्थितांमध्ये दिसून आली. या घटनेमुळे सातपूर परिसरात भावनिक वातावरण निर्माण झाले असून त्याचबरोबर प्रभाग क्रमांक अकरामधील राजकीय समीकरणांकडेही सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.